सुप्रीमो चषक 2025 टेनिस क्रिकेट स्पर्धेचा समारोप. कलिना सांताक्रूज कलिना येथे पार पडलेल्या सुप्रीमो चषक 2025 टेनिस क्रिकेट स्पर्धेचा समारोप उत्साही वातावरणात संपन्न. 5 दिवस रंगलेल्या रोमांचक लढतीनंतर सुप्रीमो चषक 2025 या भव्य टेनिस क्रिकेटचा स्पर्धेचा समारोप कलिना येथील AR India मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. अंतिम दिवशी समारोप आणि बक्षीस वितरण सोहळा पार पडला. विजयी संघाला चषक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि सामने बदलणारा खेळाडू अशा विविध गटांमध्ये पुरस्कार देऊन या समारोप सोहळ्याला खास आकर्षक ठरले ते क्रिकेटर पृथ्वी शॉ यांची उपस्थिती. यांच्या उपस्थितीमुळे तरुण खेळाडूंमध्ये खास उत्साह दिसून आला. यासोबत कार्यक्रमात शिवसेना नेते, युवसेना प्रमुख आमदार माननीय आदित्य ठाकरेजी, आमदार बाळानजी आणि आमदार संजय पोतनीस जी हेही उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विजेत्या आणि सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आणि अशा स्पर्धांमधून नवोदितांना संधी मिळते हे अधोरेखित केले. खेळाडूंनी दाखवलेला जिद्दीचा खेळ, मैदानावरील उत्तम व्यवस्था आणि प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे संपूर्ण स्पर्धा यशस्वी ठरल्या. उपस्थितांना आयोजकांच्या नियोजनाचे विशेष कौतुक केले आणि अशा प्रकारचा स्पर्धा वारंवार व्हाव्यात अशी भावना व्यक्त केली. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.